तुम्हाला त्या या ज्या सगळ्या स्लाईड दाखवल्या त्याच्यातला फरक समजला का वेगवेगळ्या अवस्थांचं? त्याच्यामध्ये प्रत्येक स्लाईडमध्ये वेगळा काहीतरी फरक जाणवल दिसला ना? आता कोणत्या कोणत्या स्लाईड पाहिल्या? मेटाफेज वन, मेटाफे आपल्याला चारच फेज आहे, आपल्याकडे जास्त स्लाईड होत्या म्हणून मी तुम्हाला जास्त स्लाईड दाखवल्या मिओसिसच्या. अर्धसुत्री विभाजन आपण याला मराठीतून म्हणतो. बोलू नका, पाहून झालं की इकडे यायचं आणि इकडे पाहायचं. स्पायरोगायरा जसा शिकवला तसा दिसतो आहे त्याच्यामध्ये. काही उत्तर देता येतं तुम्हाला? चेतना दिसतंय का? जसं स्पायरोगायराची डायग्राम होती तशी दिसते.
अरे हा, तुम्हाला मी काय सांगितलं होतं ते पाहिल्यानंतर, मायक्रोस्कोपमध्ये स्पायरोगायरा पाहिल्यानंतर काय करायला सांगितलं होतं?